हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं की हा दिवस अतिशय अशुभ असा मानला जातो. पण खरं तर पहा, अमावस्या हा दिवस कधीच अशुभ नसतो. प्राचीन काळी अमावस्या हा दिवस अतिशय शुभ असा मानला जायचा आणि असं म्हटलं जातं की सर्व देवता अमावस्याच्या ठिकाणी निवास करतात. आणि अथर्व वेदात सुद्धा सांगितलं गेलं आहे की अमावस्याचा जो हा दिवस आहे तर तो अशुभ नसून खूप शुभ असा दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची असते आणि आपल्या पितरांची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. माता लक्ष्मी सोबतच पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद यामुळे प्राप्त होत असतो. खरं तर महिन्यातनं एक दिवसच आपल्याला हा असा दिवस मिळतो आणि या दिवसांचा आपण जास्तीत जास्त फायदा हा करून घेतला पाहिजे. तर या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय सुद्धा करायचे असतात, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू शकते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य, पितृदोष, वास्तुदोष आणि त्यासोबतच घरातले वाईट दोष, नकारात्मकता, दारिद्र्य, अडचणी या सगळ्या अडचणी आपल्या नष्ट होतील आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळेल, घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि घराची भरभराट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आंब्याच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे, त्याचप्रमाणे या झाडाला धार्मिक महत्त्व सुद्धा तितकंच आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक प्रकारचे उपाय सांगितले गेले आहेत. अमावस्येच्या दिवशी आपण आंब्याच्या पानांचे काही जर उपाय केले तर आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या आणि त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते आणि त्यासोबतच आपला नशिबाचा भाग्योदय सुद्धा होत असतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय केल्यामुळे व्यक्तीचे कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा त्या व्यक्तीला मुक्तता मिळत असते. आपल्या घरामध्ये कटकट, भांडणं, आजारपण, दारिद्र्य, घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला हा उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्या आपल्या घराची फरशी जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. घरातली घाण, जाळी जळमटी आपल्याला पूर्ण काढून टाकायची आहेत आणि तुम्हाला इतर दिवशी तुम्ही नाही केलं तरीही चालेल, पण अमावस्याच्या दिवशी तुम्हाला तुमचं घर संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे.
घरामध्ये तुटलेली भांडी असतील किंवा वस्तू असतील तर त्या सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत आणि फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, खडे मीठ आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या घराचा उंबरठा सुद्धा स्वच्छ करून त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं घर स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. खराब झालेली, फाटलेली, चिरलेली पानं तुम्हाला घ्यायची नाहीये. स्वच्छ, अखंड, चांगली पाहून तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला हळद कुंकू मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला श्री महालक्ष्मी प्रसन्न असं तुम्हाला लिहायचं आहे. त्या लिहिण्यासाठी तुम्ही जी काडी वापरणार आहात तर ती सुद्धा तुम्हाला आंब्याच्या पानाचीच वापरायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे आणि या पानांचं तुम्हाला तोरण बनवायचं आहे. तुम्ही जे नाव लिहिणार आहात तर ते तुम्ही कोणत्या साईडनं लिहायचं आहे, तर आंब्याचं पान ज्या साईडनी मऊ असतं, सॉफ्ट गुळगुळीत असतं तर त्या भागावरती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नाव लिहायचं आहे आणि त्याचं तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती या खूप जास्त प्रमाणात असतात आणि बऱ्याच वेळा व्यक्तींच्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर त्याच्यावरती सुद्धा याचा प्रभाव हा पडत असतो. तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की काही व्यक्तींना अमावस्या आलं की खूप त्रास होतो किंवा त्या घरामध्ये आजारपण, भांडणं होत असतात. तर अशा वेळेला त्यांच्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कुमकुवत किंवा मजबूत अशा पद्धतीने ते खालीवर असे होत असतात आणि त्यामुळे त्यांना त्याचा त्रास होत. तर त्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये चढ उतार येत असतात. तर हे सगळे चढ उतार आपल्या आयुष्यामध्ये येऊ नयेत आणि त्याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि आपल्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणूनच अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितृ सुद्धा बघा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा. आता हे जे आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावलेलं आहे तर ते आपल्याला एक दिवसानंतर काढून टाकायचं आहे. म्हणजे आपण उद्या लावलं की ते तुम्हाला परवा दिवशी काढून टाकायचं आहे. तोरण फ्रेश असताना आपल्याला ते लावायचं आहे, कारण फ्रेश असताना त्याच्यामधनं पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळत असते आणि जेव्हा ते सुकून जातं तेव्हा त्यातनं निगेटिव्हिटी सुद्धा बाहेर पडत असते आणि तीच घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी तोरण हे लगेचच काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने आंब्याचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता प्रवेश करत नाही आणि घरामध्ये अलक्ष्मी सुद्धा प्रवेश करत नाही. घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तोरण लावल्यानंतर तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल घालायचं आहे किंवा गोमूत्र घ्यायचं आहे आणि आंब्याचं पान तुम्हाला त्यामध्ये बुडवायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये आंब्याच्या पानाने हे गंगाजल किंवा गोमूत्र तुमच्या घरभर शिंपडायचं आहे. त्यामुळे सुद्धा आपलं घर हे पवित्र होतं आणि घरातली निगेटिव्हिटी ही बाहेर जाते. घरातले जे व्यक्ती असतात तर त्यांचं मन सुद्धा पवित्र होतं, पॉझिटिव्ह होतं. घरातली संपूर्णपणे निगेटिव्हिटी ही बाहेर पडते. घरातली अलक्ष्मी, इडा पिडा ही सुद्धा घरातनं बाहेर पडते आणि घरामध्ये लक्ष्मी नांदत असते.
तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला सुद्धा केला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही अगदी रोज उपाय हा जरी केला तरी सुद्धा चालेल. जर तुमच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी सतत येत असतील आणि कटकटी तुमच्या मागे लागले असतील किंवा तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, अपयश येत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे आणि आंब्याच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय केल्यामुळे यशाचे मार्ग हे आपले मोकळे होतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते आणि आपल्या आयुष्यातले सगळे अडथळे हे सुद्धा दूर होतात. तर हा उपाय सुद्धा तुम्ही दररोज करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेले उपाय जे आहेत तर ते नक्की करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.